नमस्कार, साईराम. मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. आपण गेल्या काही भागांपासून स्वामी जनार्दन अर्थात janardhan स्वामींबद्दल माहिती पाहतो. मागील भागामध्ये नागाबाबांचा जनुबाबांना मिळालेला आशीर्वाद आपण पाहिला. आजच्या भागामध्ये श्री जनार्दन स्वामींच्या महत्तम कार्याविषयी अधिक माहिती घेऊया. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि या कार्याचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रसारित करा, शेअर करा. असं म्हणतात की नदीचा प्रवाह आणि साधूचा प्रवास हा फार एका ठिकाणी थांबत नाही, कारण जर तो साठून राहिला तर तो प्रदूषित होतो. याच पद्धतीनं विद्या, तंत्र, मंत्र या सर्व कृपाआशीर्वादाने जे छत्र नागाबाबांनी स्वामीजींना दिलं होतं ते धारण करून एके दिवशी हे जे नागाबाबा होते हे कोणालाही न सांगता अंदरसूलवरून पुढील प्रवासासाठी निघून गेले. ते स्वामीजींना व अंदरसूलकरांना पुन्हा न भेटण्यासाठी मौनगिरी स्वामीजींनी व ग्रामस्थांनी नागाबाबांचा पुष्कळ शोध घेतला, पण व्यर्थ. संन्यास दीक्षा विधीसमयी स्वामी मौनगिरी व नागबाबा यांचा एक संयुक्त फोटो उपस्थितांनी घेतला होता. तोच एकमेव काय तो पुरावा होता. त्या आधारे गावातल्या काही भाग्यवान व्यक्तींनी नागाबाबांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु सगळं व्यर्थ ठरलं. शेवटी नागाबाबा हेच भगवान आहेत असे समजून नागेश्वराचा जय जयकार सुरू झाला व स्वामी मौनीगिरींच्या दिव्य रूपाला सर्व भारावून जाऊन नित्य नियमाने नागेश्वर मंदिरात येऊ लागले. अर्थात स्वामीजींची प्रसिद्धी गावोगावी पोहोचली. अंदरसूल तीर्थक्षेत्र भूमी बनली. स्वामीजींच्या हातान भरपूर शिवालय उभी झाली. असंख्य शिवालयांमधून शिवाची उपासना भक्ती सुरू झाली. धर्मप्रसार झाला. एके दिवशी स्वामी मौनीगिरींनी अंदरसुलून कोणालाही न सांगता नागेश्वर मंदिरात मिळालेल्या एकोणीसशे चौसष्ट सालच्या साक्षात्कारानुसार हे तिथून निघाले आणि शिवालय उभारणीचा त्यांनी संकल्प सोडला. जनकल्याणाच्या कार्याचे तीव्र तळमळ लागलेल्या स्वामीजींनी शिवालय उभारणीचा मनोमन संकल्प केला. त्यानुसार स्वामीजींनी असंख्य शिवालय ही जनतेच्या श्रमदानातून आणि धनातून निर्माण केली. यातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि सुंदर मंदिर जे उपेक्षित पडलं होतं ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे अडुसष्ट रोजी त्याचा जीर्णोद्धार केला, ते म्हणजे पिनाकेश्वर mahadev मंदिर, जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. छत्रपती संभाजीनगर येथील वेरूळ जे खुलताबाद वेरूळ जे आहे त्या ठिकाणी श्री सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर बावीस सात एकोणीसशे बहात्तर रोजी त्याचा जीर्णोद्धार केला. श्री जनेश्वर mahadev मंदिर जे संभाजीनगरमध्ये आहे त्या ठिकाणी विद्यापीठाजवळ गरीब आणि होतकरू मुलांकरता उच्च शिक्षण सुलभ व्हावं यासाठी विद्यार्थी वसतिगृह बांधण्याचा निर्णयही महाराजांनी घेतला. विद्यार्थ्यांना आध्यात्मिक आणि नीतिमूल्याची त्याचबरोबर शिक्षण त्यांना मिळावं तसंच त्यांच्यातून अध्यात्म कार्य व्हावं यासाठी शिवालय उभारणीबरोबरच विद्यार्थी वसतिगृह देखील त्यांनी उभारलं. श्री जनेश्वर महामंदिर हे त्याचं उत्तम उदाहरण. पंचवीस चार एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी स्वामींच्या हस्ते त्याची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. स्वामीजींच्या महत्तम कार्याची माहिती विश्वभर पसरली. शिष्य परिवार मोठ्या प्रमाणात झाला. आध्यात्मिक कार्याबरोबरच शैक्षणिक व सामाजिक कार्यामध्ये महाराजांचा प्रचंड मोठा वाटा होता. अशा या महामानवाचं, संत पुरुषाचं महानिर्वाण जवळ आलं. अशा या योगी संताचं महानिर्वाण कसं झालं, तो प्रसंग कसा घडला, त्यानंतर शिष्य परिवार कसा पोरका झाला, हे आपण पाहूयात पुढच्या भागामध्ये.